बरं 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 बरं. हा, ये माई, ये. हा हा, व्यवस्थित ये बरं की. हा, घाई करू नको माय. हा, कसं आता उगाच धावपळ धावपळ करू नको, चांगलं राहीना बघ.
हा. हो हो, बरं बरं.
हा, आणि येताना सावकाश गाडीमध्ये चढ नको, दना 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 पळत पळत जाऊ नको गाडीमध्ये, बरं की.
हा. हा हा, ठीक आहे.
चांगली आहे. आता तुझ्या सासूबाई म्हणतील माहेरा बोलून नेले, गरोदरपणामध्ये नेऊ नको म्हणलं होतं तरी नेऊन काहीतरी दुसराच कारभार करून आल्यात म्हणतात माय, बरं की माय. हा, गाडीमध्ये चढताना उतरताना घाई करू नको. आणि तुला लय त्या हॉटेलमध्ये खायची सवय आहे माय, कुठे उगाच येड्यावर काय खात बसू नको बघ, बरं की.
नाही, खायना खायना. हा, जायना जायना.
घरी ये, मी तुला खायला करतो. हा, तू म्हणशील ते करतो बाई.
हा, बरं.
हा, सावकाश ये बरं की.
हा हा, ठीक आहे.
हा, घर बीर आवरून ठेवतो माय, ये मग. हा हा, ये ये.
हा, बरं.
हा
चालते, ठीक आहे, ठेव.
ए आई, कोणाचा फोन होता?
हा. अरे, आपल्या मोठ्या ताईचा फोन होता. मोठी ताई येणार आहे घरला आणि तुला मी सांगून ठेवलं आलो बघ. काय ताई आली की तुझा बेड तिला दे, संध्याकाळी तिला झोपायला पाहिजे बरं की. आणि आता बेड शिवाय झोपत नाही, नाही तर म्हणशील बापू तिनं आल्या माझा बेड माझा बेड माझा बेड करत बसशील नाही तर, बरं की. सांगून ठेवला बघ. घर बीर आवरून घेतो आणि ती पसारा बिसारा आवर, तिला आवडत नाही एकतर. आवर बर पटपट पटपट.
ए आई, काय हात करायलीस?
हा,
एका जागी बस की.
अरे मोठी ताई येतो म्हणली, म्हणलं ती आल्या आल्या म्हणलं भाकर तुकडा फेकून द्यावा जरा बोवाळून, म्हणून वाट बघते र. आता येईना झाली बघ, किती दिवस झाला वाट बघ. तू आली तर मला आवाज दे, भाकर तुकडा ओवाळून टाकतो र लेकरावरून. उन्हाच्या एवढं उन्हाचं कार आहे, उन्हाच्या कारात येऊ लागले लेकरू. आठवण आवाज दे बघ मला, आता बस मला घरात येते तिनं, बरं की.
हो. त्या घरामध्ये आहे नको, थांब जरा. ताई आली, ताई आली.
आली होय, आली होय, आली होय. थांब माय, थांब थांब थांब, भाकर तुकडा ओवाळून टाकतो माय, घरात येऊन होतो चांगलं राहिला. ये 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 ये, लय उशीर झाला काय माय? होय, ये ये. आई माय सकाळपासून वाट बघ लागतो बघ, लेकरू येणार आहे, लेकरू येणार आहे म्हणून. हा, ये ये ये.
हा आई, थांब, बॅगा घेते, थांब बॅगा.
ते बॅग उचलू नको, उचलू नको, बॅग उचलू नको, थांब थांब थांब, मी पाणी आणतो, थांब.
आई, घेते की ग.
आधी बस तू याच्यावर बस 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 याच्यावर बस.
हा, बरं.
हा बस, हा पाणी आणतो, बस.
हा, बसते.
हा बस बस. बघ लागतो. हा, आता येशील तवा येशील म्हणून वाट बघ लागतो बघ.
हा.
पाणी पी, पाणी पी. हा पी.
होय.
काळी का पडली एवढी?
नाही नक्की काय मला पडला काय आई, काहीच कळणार झाले बघ.
होय, थंडीनं पडली आजची माय. हा राहू दे, काय होईना.
हा.
हा, काय खातो सांग?
पोहे करे आई, पोहे.
आई नकोय माय, पोहे खाऊ नकोय माय, जळजळ होते.
पोहे खाटले तो.
हा, छातीमध्ये चांगलं राहिना माहीत असलं. हा, असल्या अवस्थेमध्ये पोहे बिये खाऊ नको, जळजळ होते, ऍसिडिटी होते मग ती.
काय होय नाही म्हणतानी?
खाऊ नको माय. हा, दुसरं सांग, भाकरी करू काय? हा, गरम गरम भाकरी कशाची भाजी करते?
नाही, नको. नाही, नको नको नको.
नको होय? बर, चहा ठेवते मग.
नाही, नको, चहा बी नको.
चहा बी नको होय?
नाही, नको.
हा बरं मग ठीक आहे. मग काय कर, आराम कर थोडा वेळ.
हा.
हा, थोडा वेळ आराम कर म्हणता नाही, मी काय तर खायला करते करून देतो.
बाई हिंग पिंकी, एवढे काजू बदाम खाय माय, आणि तू पण काहीतरी खायला करतो. हा, एवढंच खाऊन घे की माय, खाऊन घे.
नको आई, ते खाल्ले माझं पोट गचगचच होते.
आई काय होईना, चांगलं राहते, पौष्टिक राहते माय, खाऊन घ्यावं.
नको. नको आहे म्हणा तर.
हा, खाऊन घे बस.
दे इकडं.
हा, खाऊन घे.
आमची आई तर काय खाजीशी सोडत नाही का माय.
हिंग बाई पिंकी, तुला मी किती वेळा सांगितलं का काय उचलत जाऊ नको म्हणून?
का?
तू तर बाई एक ना एक नाही तर एक दुसरंच काम वाढून ठेवशील.
आई आई ते बॅगा दारात होते ना, म्हणून इकडे घेत होतो.
नाही तर तुला सांगितलं ना वजं बिजं काय उचलत जाऊ नको म्हणून.
बर घे ना.
इधर दूध पिऊन घे आणि हे लाडू खाऊन घे.
माय मी खाई ना ग बाय.
खाय ना, काय खाय ना, खावावंच लागते. हा, या अवस्थेमध्ये हे सगळं खावं लागते, लाडू दूध सगळं पिवावं लागते, खावं लागते, चांगलं राहते शरीराला.
मला आवड नाही आई ते तसलं. जे आवडतं ते खायला देणं झालीच नको ते देवलायच ग माय.
तुला काय आणि असलं उचला उचलीचे धंदे करू नको माय. हा, तुझ्या सासूबाई आम्हाला ओरडतील.
बरं काय ना ते. हा.
हा, ह्यांच्या घरी बोलून येऊन असला काय उद्योग करून ठेवलाय म्हणते, नाही तर एक करायला जाऊन दोन. तू कुणाला ते दूध पिऊन ये आणि ते लाडू खाऊन घे. आणि चपाती करू का भाकरी करू सांग. आणि तुला डॉक्टरांनी काय पद पाणी सांगितलं का?
हा सांगितलंय आई, गरमीचे पदार्थ खाऊ नको म्हणून सांगितले, पण आई ऐकी हा मला पनीर लय खावट आले बघ.
सांगितलं ना,
हा पनीरची भाजी कर की.
पनीर खाऊ नको म्हणले ना डॉक्टरांनी, तर मग खायचं नाही. तुला बरं खाऊ वाटायला का पनीर? तुला झाल्यावर देते नंतर.
आई.
हा, नाही नाही, आता नको बाई पनीर, ते पचायला अवघड राहते, लई चांगलं राही ना ते.
आई.
हा, दुसरं सांग कशी तर भाजी करून देते तुला, गरम गरम भाजी करून देते. मेथीची भाजी करून देऊ का? नको होय, काय करू?
नाही नको. नको नको आई, काही नको.
वांग करू काय? वांग्याची भाजी काय नको होय, मग भेंडीच करते, जाऊ दे.
नाही नको नको नको, ते बी नको बाई. नाही.
हा, पटकन होते भेंडीची भाजी आणि चपाती करते, खाऊन घे.
नको आई, भेंडी पण नको. आई आवड नाही ते, मग सासूबाई हे खाऊ नको ते खाऊ नको म्हणत होते, पनीर कर की.
येडी बिडी आहेस की काय? पनीर नको मग चांगलं नाही, खाऊ नो. डॉक्टरने नाही म्हणलं की खाऊ नो. हा, नाही तर तुझी सासू म्हणन हा नको ते खायला देऊन, नको ते खायला देऊन पोरीचं पोट बिघडून टाकले म्हणते.
आई काय होई नाही म्हणता आणि दुधाच राहते आई, त्याला काय होते.
हा, ठीक आहे, चल.
हा आमच्या सासूला तेवढंच पाहिजे.
हा, तेवढे लाडू खाऊन घे. हा, आणि बाहेर चपाती करते बरं की.
ए आहे,
आणि आमची आई तर ना.
हा,
तिथंच का ते आलं सगळं? आम्ही बी हाव घरात.
तेच म्हणाला तू कसं काय बोला नाहीस की बापू, नाही तर तिच्या मागेच लागतोस तू, हेच खाल्ली तेच खाल्ली, असंच केली तसंच केली. म्हणलं तू कसं काय बोला नाहीसा, तुला पण केले लाडू, हा येऊन खाई.
हम्म.
बघ माय पिंकी, हा आई होण्याचं सुख सगळ्याला मिळत नाही बरं की, अबी मोठीच गोष्ट आहे. हा, त्याला काळजी घ्यावं लागते, व्यवस्थित राहावं लागते, व्यवस्थित राहाय, काळजी घे. 9 महिने काळजी घेऊन राहायचं आहे. उगं वच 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 इकडे कर तिकडं कर, हे उचल ते उचल, उचलू नको. जसं सांगितलंय तसंच कर माय बरं की. हा, आई होणं बी लई मोठी गोष्ट आहे बघ, सगळ्यांच्या भागी नसतं माहिती तसं बरं की. हा, देवाने दिलंय तर ते चांगलं मानाने व्यवस्थित घ्यावा, उगं उकड केल्यासारखं करू नको बरं की. हे उचलून ते उचलून नको, तिथं घसरून बिसरून पडते माणूस. पायऱ्या बिऱ्या चढताना हळू जावा, हळू जा, उतरताना हळू जावा, उचलताना हळू जावा बरं की माय. सासूबाई जसं सांगतात तसं राहावं माय बरं की. हा, इकडे तर केसला करता तेल लावत जाय की माय, ते केस कसले झाल्यात नुसते. हा बघ हिंगे हिंगे, अरे नुसतं ते राख ओतल्याने झाल्यात का माय ग केसामध्ये.
अहो नाही आई, मला तेल लावू नको कसलं खंडीभर.
हा मग.
चिकट चिकट दिसते माहीत असलं, उगाच लावू नको माय.
काय होला लय लावलं तेल लावून घ्यावं माय, तेल चांगलं राहते. हा.
आवड नाही आई, तेल लय वास येते त्या तेलाचं.
नाही नाही, लावून घ्यावं, चांगलं राहते. तेल बिल लावून घेतल्यानं डोकं शांत राहते, जरा थंड राहते, चिडचिडपणा कमी होते माय, बरं की.
लग्नाच्या नंतर आई कसं आयुष्य असतंय, किती बदलून जातं. तू आता मला किती समजून सांगतेस.
आहे माय, कशाला घाबरलायस? मी नाही की मी तुझी आई हाव की पाठीशी.
आई, एवढं ऐकून पण कधी कधी भीतीच वाटते बघ मला.
हा, अजिबात घाबरू नको बरं की. हा, आई होणं पण मोठीच गोष्ट आहे माय.
हा.
मी बी झालं नाही की. हा, माझी आई बी असं सांगत होती, माझी आजी म्हणत होती मला, माय चांगलं राहावं, काळजी घ्यावं, व्यवस्थित राहावं असं म्हणत होती. हा, तसं तू पण घे बरं की मग.
पण आई, कधी कधी ना लय भीती वाटते बघ.
हा,
आता तू एवढं समजून सांगतेस मग कधी कधी जरा बरं पण वाटते आणि कधी कधी लय भीती वाटते बघ.
अजिबात घाबरू नको, मी हाव तुझ्या पाठीशी. हा, तुझी आई असताना कशाला घाबरायची गरज आहे का तुला?
हा, हे आयुष्य बायांचं ना लय अवघड आहे बघ.
हा,
आई, आता तेल लावलं तर बघ आता बरं वाटलं बघ आता.
आता बरं वाटतंय ना? जाय आराम कर जा.
हा, मस्त वाटलं बघ आता, थंड थंड.
हा, आराम कर, मी काम करून घेते घरातली, काय काम राहिल्यात घरातली बरं की.
हा बर. हा. हा.
हा.